उबाठा गट ही आता गँगस्टर्स पार्टी झालेली आहे उबाठा गटाच्या गँगवॉर मधून काल दोघांचा बळी गेला आणि आश्चर्य म्हणजे या बाबतीत उद्धव वाकरेंना आदित्य वाकरेंना आणि संजय राऊतांना काहीच वाटत नाही मॉरिस नावाच्या भाईचं उदात्तीकरण करून त्याला नेता आणि समाजसेवक बनवण्याचा सा प्रयत्न सामनामधून संजय राऊतांनी नेमका का, का बरं केला असे मॉरिस भाईचे संजय भाईशी कोणते बरे हितसंबंध होते घोसाळकरांचे सूत्रधार असणाऱ्या आदित्य वाकरेंनी त्यांना शेवटच्या भेटीमध्ये असा कोणता निरोप दिला की मॉरिसला घोसाळकरांना गोळ्या झाडून स्वतःला गोळ्या झाडून आत्महत्या करावी लागली या सगळ्या गोष्टींचा सखोल तपास करण्याची गरज आता आहे आणि महाराष्ट्राच्या गृह खात्यानं तो करावा अशी मी त्यांना विनंती करते पण वाईट ह्याचं वाटतं की आपल्या दोन दोन सहकाऱ्यांचा मृत्यू जरी झाला तरी याचा खेद व्यक्त करणं दुःख करणं किंवा त्यांना सहानुभूती देणं याहीपेक्षा या, या मृत्यूच राजकारण करून राज्य शासनावर उद्धव वाकरे लोकांच्या सरणावरती राजकारण करणं तुम्ही कधी थांबवणार औ याच्या आधी सुद्धा जेव्हा ठाण्यामध्ये तुम्ही मोर्चा काढला होता तेव्हा युवती सेनेच्या दुर्गा भोसले नावाच्या एका होतकरू तरुणीचा कार्यकर्तेचा बळी गेला आणि ती तडफडत असताना तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी अँब्युलन्स उपलब्ध करण्याच्याऐवजी तुम्ही सगळे घोषणाबाजी आणि भाषणबाजी करत राहिला तुमच्या राजकारणासाठी अजून किती जणांचा बळी तुम्ही घेणार आहात आणि तुमच्या अशा संवेदना नसलेल्या राजकारणाला कंटाळूनच आज सगळे जुने जाणते आणि निष्ठावंत शिवसैनिक हे एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत कारण त्यांना माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेला हा बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आपल्याला न्याय देणार उद्धवजी तुमच्या पापाचा घडा आता भरलाय म्हणून तुमचा पक्ष आता खाली होता आहे